गणेश जयंती सध्या राज्यभरात सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरी होते. प्रत्येक गणेश मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. कोल्हापूरच्या ओढ्यावरचा गणपती अर्थात सिद्धिविनायक गणेश मंदिरात देखील गणेश जयंतीचं औचित्य साधून दर्शनासाठी हजारो भक्तांची उपस्थिती होती. संपूर्ण मंदिरात फुलांसह आकर्षक सजावट करण्यात आली होती. तर दुपारी गणेश जन्म काळावेळी आरतीसाठी प्रचंड जनसागर उसळला होता.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणेश जयंतीच्या निमित्तानं सिद्धिविनायक मंदिरात श्री गणेशाची महोत्कट रूपात पूजा मांडण्यात आली होती. श्री गणेशाच्या अनेक अनेक अवतारांपैकी श्री महोत्कट विनायक अवतार हा कृतयुगातील अवतार आहे. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या आश्रमात झालेला हा अवतार आहे. कृतयुगातील या अवताराप्रमाणे मोर्याचा रंग पितवर्ण होता, तर त्याचं वाहन वनराज सिंह होतं. देवांतक आणि नरांतक नावाच्या राक्षसांचा विनाश हे या अवतारातलं श्रींचं कार्य. यावेळच्या युद्धात श्री विनायकांनी देवी सिद्धीच्या नेतृत्वाखाली नारी सैन्याचा विश्वातील प्रथम प्रयोग केला होता. या सर्व गोष्टी पूजेमध्ये दाखवण्यात आल्या होत्या. तर गणेश जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र पोलीस दलाचं बँड पथक गणेशाला मानवंदना अर्पण करण्यासाठी आलेलं होतं. यावेळी विविध बँडने वाजवलेल्या भक्तिगीतांमुळे वातावरण मंत्रमुग्ध झालं होतं. तर महालक्ष्मी प्रतिष्ठान ढोल ताशा पथकानं देखील गणेश जयंतीनिमित्त उत्कृष्ट वादन करून उपस्थित नागरिक आणि भाविकांची वाहवा मिळवली. दरम्यान अशाच पद्धतीनं कोल्हापुरातील इतरही गणेश मंदिरांमध्ये गणेश जयंती सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.